नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्या सर्वांसाठी खुशखबर घेऊन आलेली आहे आणि ती खुशखबर आहे की मी एक एप्रिलपासून ऑनलाईन लाईव्ह क्लास shivan class म्हणजे चालू करणार आहे. ऑनलाईन shivan class ज्यांना कोणाला करायचं असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की मला व्हॉट्सअपवरती मेसेज येतात आणि कॉल पण येतात की ताई तुम्ही ऑनलाईन लाईव्ह क्लास लवकरात लवकर shivan class चालू करा. तर त्या ज्या महिलांनी मला कॉल केलेले आहेत किंवा ज्या महिलांनी मला मेसेज केलेले आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. आणि बऱ्याचशा ताईंची खूप इच्छा असते क्लास करायची, पण घरातनं बाहेर पडता येत नाही आणि क्लास करता येत नाही. तर तुम्हाला खूप छान आता सुवर्ण संधी आलेली आहे की घरी बसून तुम्ही shivan class जॉईन करू शकतात आणि तोही लाईव्हमध्ये. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आल्या तर त्या मी स्वतः सॉल्व करत जाईल. आणि ज्या दिवशी मी क्लास घेणार आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या कमेंटवरती सगळे उत्तरं मी देणार आहे. आणि हे ऑनलाईन शिवण क्लासचं कसं असतं, बऱ्याचदा काय होतं की आपण क्लासेस केलेले असतात, घरगुती क्लासेस पण बऱ्याचशा महिला आता मला कॉल येतात, त्या म्हणतात आम्ही घरगुती क्लासेस केले. बरेचसे कॉल सिटीचे असतात, काही कॉल ग्रामीण भागाचे असतात. पण शिकवताना काय होतं, त्या म्हणतात की आम्हाला फक्त स्वतःचं माप शिकवलं गेलेलं आहे. मग जेव्हा त्यांना बिझनेस करायची वेळ येते तेव्हा ते विचारात पडतात की आता आपण करायचं कसं, कारण स्वतःचं फक्त माप शिकवलेलं असतं, स्वतःचं कुठेतरी एक साईज बत्तीस छत्तीस जी काही असेल ती. पण ब्लाऊज तुमच्याकडे जेव्हा शिवायला येतात तेव्हा एका मापाचे तर येत नाही, त्यामुळे शोल्डर मुंड्याचे मापं हे लक्षात येत नाही. तर मी जेव्हा तुमचे ऑनलाईन क्लास घेणार आहे ते ए टू झेड म्हणजे जसं की अठ्ठावीस साईजपासून तर पन्नास साईजपर्यंत पूर्ण ऑनलाईन क्लासमध्ये सांगणार आहे. त्याचे शोल्डर मुंड्याचे मापंसुद्धा सांगणार आहे, उंची कशी घ्यायची, शोल्डर मुंड्याचे मापं कसे घ्यायचे किंवा ब्लाऊजवरून मापं कसे काढायचे, हे सगळं मी डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि बरेचदा मला कॉल पण येतात की आमचं स्वतःचं माप शिकवल्यामुळे आम्हाला कस्टमरचे ब्लाऊज घेता येत नाही. आणि हा बिझनेस असा आहे की आपण घरी बसून व्यवसाय चालू करू शकतो, आपले मुलं सांभाळून किंवा आपल्या घरात जे लोकं राहत असतील त्यांना सांभाळून आपण हा बिझनेस स्टार्ट करू शकतो. घरातले कामं करून वेळ काढून जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवायला बसू शकतात. बाहेर कुठं जॉबला जायची गरज येत नाही. बऱ्याचशा महिला असतात की त्यांना लहान मुलं असतात, काहीतरी करण्याची खूप इच्छा असते पण काही करता येत नाही, तर त्यांच्यासाठी मी ही सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. ऑनलाईन shivan class फ्रीमध्ये यूट्यूबवरती चालू होणार आहेत आपले एक एप्रिलपासून. तर ज्या कोणी ताईंनी सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या दिवशी सांगेल की कुठलं कुठलं साहित्य लागणार आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि एक तारखेपासून जे आपले क्लास चालू होतील त्याचा टाईम टेबलसुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते सुद्धा तुम्हाला जर सबस्क्राईब केलं तर त्याची नोटिफिकेशन येणार आहे. आणि आपण शिकताना कसं शिकणार आहोत, कटोरी ब्लाऊज आधी तर फोर टक्स, मग कटोरी, प्रिन्स कट असे स्टेप बाय स्टेप घेणार आहोत. आणि तेही अठ्ठावीस ते पन्नास, त्यामुळे तुम्हाला कटिंग करताना किंवा शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, कारण प्रत्येक मापाचं मी शोल्डर मुंड्याचे मापं सांगितलेले असतील. आता बऱ्याचशा ताई अशा आहेत की त्या शहरामधून पण आहेत आणि खेड्यागावामधून पण आहेत, म्हणजे ग्रामीण भागामधून.
तर त्यांचं एकच माप शिकल्यामुळे त्यांना पुढचं काही करता येत नाही आहे. शिकून तर पैसे वाया गेलेच आहेत त्यांचे, पण त्यांना बिझनेस करता येत नाही. तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तर तुम्ही शिकताना कुठंही शिका, पण ऑल साईज शिकवले जातात. पण आता बऱ्याच ठिकाणी ऑल साईज कुणी घेतच नाही, स्वतःचं माप शिकवलं जातं किंवा घरामध्ये ज्या महिला असतील आपल्या एक दोन, त्यांचे दोन तीन मापं शिकवले जातात. मग काय होतं, दुसरी साईज आल्यानंतर आपण कन्फ्यूज होतो. तर आपण तसं करणार नाही आहोत. ऑल साईज मी शिकवणार आहे, जेणेकरून ग्रामीण भागात असू द्या किंवा सिटीमध्ये ज्या महिलांना किंवा ज्या ताईंना प्रॉब्लेम येत असेल त्या ताईंना शोल्डर मुंडा घेण्याची बिलकुल प्रॉब्लेम येणार नाही. मापं कशी घ्यायची पण लक्षात राहील आणि मी नोट्ससुद्धा देणार आहे. त्याचबरोबर मी सगळे चार्ट देणार आहे. बाहीचा, बाहीच्या उंचीनुसार खुल्या भागाकडून कसं कमी जास्त करायचं किंवा बाहीची घडी किती साईजसाठी किती इंच घडी घ्यायची किंवा बाहीची उंचीनुसार तर मी म्हणली जसं तुम्हाला एक इंच बाहीपासून तर वीस इंच बाहीपर्यंत खुल्या भागाकडून कसं कमी करायचं, प्लस आपलं मुंडा शोल्डरचे चार्ट देणार आहे, जसं की अठ्ठावीसपासून पन्नासपर्यंत एक इंच गळ्यासाठी आणि दहा इंच गळ्यासाठी शोल्डर मुंड्याचे मापं कसे घ्यायचे हे सुद्धा मी ऑनलाईन लाईव्ह क्लासमध्ये सविस्तर सांगणार आहे. आपला जो free online shivan class चालू होणार आहे त्यामध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळे चार्ट, अठ्ठावीस ते पन्नास कटोरी, prince cut, four tucks, boat neck हे सगळे प्रकार मी त्यामध्ये घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला घरी बसून हे क्लास करता येतील आणि व्यवसाय चालू करता येईल आणि व्यवसाय करण्यात तुम्हाला हेल्प पण होईल. आणि तसेच आपल्याकडे पेपर पॅटर्नसुद्धा अवेलेबल आहे. ज्यांनी कोणी ताईंना paper pattern घ्यायचे असतील, जसं की तुम्हाला थोडंफार शिवायला येतं पण कटिंग करायला खूप कंटाळा येतो किंवा वेळ मिळत नाही, त्या ताईंसाठी आपल्याकडे पेपर पॅटर्नसुद्धा आहेत. आणि आपले जे paper pattern आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून बनवलेत आपण. ते पाण्यात टाकलं तरी खराब होत नाही, फाटत नाही, शंभर टक्के गॅरंटीने ब्लाऊज बसतं, त्याची मी गॅरंटी देते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट असतो. आणि आपण दोन वर्षापूर्वी ऑनलाईन क्लास चालू केला होता, पण तेव्हा आपले जे सबस्क्रायबर होते ते पण खूप कमी होते. आता सबस्क्रायबर वाढलेत आणि बरेच नवीन नवीन ताई जॉईंट होत आहेत, त्यामुळे त्यांना ते बघता नाही येते. बऱ्याचशा ताई त्यांना ह्याच्यामध्ये जाऊन बघता येतं, चॅनलमध्ये जाऊन, पण बऱ्याचशा ताई त्यांना चॅनलमध्ये जाऊन बघता येत नाही. तर बऱ्याचशा ताईंचे किंवा बऱ्याचशा महिलांचे मला कॉल आणि मेसेज आलेले आहेत की नवीन अजून पुन्हा चालू करा म्हणून. तर त्यांच्यासाठी आपण एक एप्रिलपासून नवीन ऑनलाईन shivan class लाईव्हमध्ये चालू करणार आहोत. ज्यांना कुणाला शिकायचं असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ज्या दिवशी मी क्लासची माहिती सांगेल पहिल्या दिवसापासून त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे तुम्हाला काही लक्षात ठेवायची गरज राहणार नाही, सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि ज्यांना paper pattern घ्यायचे त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. paper pattern घेतल्यानंतर मी सगळी सविस्तर माहिती देते आणि लाईफ टाईम आपला सपोर्टही असतो. तुम्हाला जर हवे असतील तर कॉल करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.